तुझी निळाई लपेटून आहे, माझ्यातल्या तुला गुणगुणते आहे. मखमली संवेदनांची साठवण आहे. मंत्रमुग्ध सहवास तुझा हळवी उत्कट आठवण आहे. तुझी निळाई लपेटून आहे, जणू पाकळी पाकळी उमलते आहे. आभासांचा सप्तरंगी खेळ आहे. श्रावणातला इंद्रधनू जणू असंख्य रंगात रंगले आहे. तुझी निळाई लपेटून आहे, जणू जन्मोजन्मीचा सलोखा आहे. सुगंधी क्षणातला रोमांच आहे. स्वैर बेभान वारा जणू तुझ्या स्फूर्तीने जगते आहे. तुझी निळाई लपेटून आहे, भावनांचा अथांग सागर आहे. अबोल आंतरिक संवाद आहे. धुक्यातील पायवाट जणू गूढ तरल भावबंध आहे.